मी लोकसभेला काम केलं, मागल्या पाच वर्षात काम केलं. पक्षासाठी बघेल ना बा यांची काय विधानसभेमध्ये लोकांची काय म्हणणं आहे, किती बैमान आहे, काय केलं. आणि मी क्रॉस मतदान कशाला करायची गरज आहे? मी आता होणारा इथला उमेदवार आहे. माझी निवडून यायची निवडून यायचे माझे शंभर टक्के गॅरंटी आहे. मी एक तर शंभर टक्के काँग्रेसच्या पक्षावर उमेदवारी लढवल, नाही तर अपक्ष लढल.
नुकत्याच झालेल्या विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि या या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे आमदार क्रॉस वोटिंग केल्याचा असा ठपकासुद्धा आहे आणि नांदेडचे आमदार त्या याच्यामध्ये आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर माझ्यासोबत नांदेड दक्षिणचे आमदार काँग्रेसचे आहेत मोहन अण्णा. अण्णा, तुमच्यावर आरोप होत आहे की नांदेडचे काँग्रेसचे आमदार Congress क्रॉस वोटिंग केले, काय आपली काय प्रतिक्रिया आहे?
बराबरी प्रसार माध्यमातून माझंसुद्धा नाव या ठिकाणी येत आहे, पण तसं नाही न करता मी पक्षाचा आदेश मानला आहे. पक्षश्रेष्ठींनी सांगितलं उव उबटाचे उमेदवार नार्वेकर साहेब यांच्या कोट्यामध्ये एक नंबरचं मतदान करा, तीन नंबरचं मतदान सिक्वेन्सप्रमाणे सांगतो प्रज्ञाताईला करा आणि त्याच्याखाली जयंत पाटील होते, जयंत पाटील त्यांना दोन नंबरचं मतदान करा. आणि अशा प्रकारचं मी मतदान केलेलं आहे. आणि मी क्रॉस मतदान कशाला करायची गरज आहे? मी आता होणारा इथला उमेदवार आहे. माझी निवडून यायची निवडून यायची माझे शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि मागील पाच वर्षे लोकांची जनतेची सेवा केलेली आहे आणि त्यामुळं असं करायची काही मला काही गरज नाही. पण त्या सात मतदान फुटलं आहे त्याच्यामध्ये माझं कसं नाव येते हे मला कळत नाही.
पक्षश्रेष्ठीकडे प्रदेशातील नाना पटोले गेलेले आणि दोन तीन दिवसात हे समोर येईल, तर तुमचंही नाव याच्यामध्ये खूप चर्चेत आहे, काय?
नाही, तसं काही चर्चेत नाही, प प्रसार माध्यमातून नाही, पण नाना पटोले या मला पक्षश्रेष्ठ आणि कुठलाही शब्द दिला नाही. त्याचा शोध चालू आहे आणि ते शोध पारदर्शक करतील मला असं वाटतं.
पण अशोक चव्हाणांचे निकटवर्ती आहे असंही बोलले जाते, त्यामुळे ह्या हा सर्व आरोप आरोप होत आहे का असं आपल्याला आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे. बघा काय झालं, ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब हे मग काँग्रेसमध्ये त्यावेळेस एक एकनिष्ठ होतो, Congress पक्षात एकनिष्ठ होतो, अशोकराव चव्हाण साहेबांसंग एकनिष्ठ होतो. आणि त्या ठिकाणी अशोकराव चव्हाण साहेब हे नाही का भाजपमध्ये गेले, पण सगळ्या जनतेला नांदेडच्या मध्ये हे अशोकराव जवळ जवळ असल्यामुळं जेव्हा मोठा नेता गेला तेव्हा कार्यकर्ता सहज जाते आणि नांदेडचे सगळे कार्यकर्ते गेले, माजी मंत्री, माजी माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, माजी नगरसेवक, पुरे मोठमोठे नाही का सगळे गेले. पण त्या ठिकाणी मी काँग्रेसमध्ये राहणार, काँग्रेसमध्ये राहतो असं त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यांनी चर्चा केली, आज नाही उद्या जातील, दोन महिन्यांनी जातील, तीन महिन्यांनी जातील, खासदारीच्या अगोदर जातील. पण त्या ठिकाणी मी पक्षाचा आदेश मानून गेल्या लोकसभेला मी वसंतराव चव्हाण साहेबाला, Congress पक्षाचे उमेदवार वसंतराव चव्हाणला पा दोन हजार एकोणीसला पाच हजाराची लीड होती, या बारला मी अठरा हजाराची लीड गेली. आणि इलेक्शनसुद्धा नाही का त्या इलेक्शनपुढे मी एक नांदेड लोकसभेमध्ये मी एक लाख रनिंग आमदार होतो आणि त्या आमदारीप्रमाणे मी नाही का नुसतं म दक्षिण मतदारसंघात नसता पुऱ्या नांदेड लोकसभेमध्ये कार्यकर्त्यासंघ Congress पक्षाला तिकीट म मतदान द्या, महाविकासला मतदान द्या. आणि बघितलं तर जिल्ह्यात सगळ्यांनी या ठिकाणी मतदान दिलं आणि खासदार नाही का घवघवीत निसून निवडूनसुद्धा आले.
आपल्या आपण आता येणाऱ्या विधानसभेमध्ये लढ लढविणार का?
हां, शंभर टक्के लढवणार आणि मला काँग्रेसचं तिकीट भेटणार, काँग्रेसचं तिकीट नक्की भेटणार. मला पक्षश्रेष्ठी, मी लोकसभेला काम केलं, मागल्या पाच वर्षात काम केलं, पक्षश्रेष्ठी बघेल ना बा यांची काय विधानसभेमध्ये लोकांची काय म्हणणं आहे, किती बैमान आहे, काय केलं, काय लोकांसंग काय ब हे केलं, तुम्हालासुद्धा माहिती आहे. तुम्ही नांदेडचे स्थानिक आहात, तुम्हाला माहिती आहे, लहान लेकरापासून मला ओळखता सगळ्या लोकांचं काय असते. माझ्या प पक्ष कार्यालयात किती लोक, दोन अडीचशे लोक रोज भेटायला येतात आणि प्रत्येक गावामध्ये मी जातो. प्रत्येक गावामध्ये गेलं तर चार वर्षाच्या मुलापासून नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आना आले म्हणून ह्या नावानं ओळखतात मला. मला आणि कोणी साहेब म्हणलं नाही. आणि त्या प्रकारचं मी तळागाळात लोकांचा जमिनीवरला कार्यकर्ता आहे मी. आणि मला तर तळागाळातले मला जनता सोडणार नाही, जनता उभं टाक म्हणणार आहे. त्यामुळं मी नाही काय ह्या ठिकाणी मी एक तर शंभर टक्के काँग्रेसच्या पक्षावर उमेदवारी लढवल, नाही तर अपक्ष लढल. आणि अपक्ष लढायला म्हणलं का जनतेला विचारल, जनता म्हणली अपक्ष लढवा तर अपक्ष लढा, नाही तुम्ही घरी बसा म्हणलं तर घरी बसाल.
हे आरोप होत आहेत, कोण विरोधक कोण असेल तुम्हाला?
हे बघा, आता आता बघितलं असताना सध्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आहे. लोकांना काय वाटतं, विरोधकांना या दुसरे कोणी यांना बा आपण उभं टाकलं तर आपण शंभर टक्के निवडून येता, ह्या सगळ्याच्या आशा आता. पहिलं कोणी काँग्रेसकडून उभं नव्ह उभं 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 टाकत नव्हते. मागल्या पस्तीस वर्षात Shiv Sena चा होता, मध्ये एक जे एक सीट नाही का ओमजी पोकर्णाजी ते नाही काय आमदार झाले, कारण त्यावेळेस नाही का अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होणार होते आणि त्याच्या विरोधात एकही दुसरा फॉर्म नव्हता, एक ते दोघं तिघंच होते. माझ्या मी ज्यावेळेस उभं टाकलो त्यावेळेस माझ्या नाही काय अडतीस उमेदवार होते. अडतीस उमेदवार, मी एकाही उमेदवाराला फॉर्म उचलू दिला नाही. तुमचा राहू द्या, नशिबानं काय होईल ते राहू द्या. आणि तीन पेट्या, तीन बायले पेट्या होत्या त्या ठिकाणी. पस्तीस वर्ष एक झालं, त्यानंतर काँग्रेसचा मी आम आमदार ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि याच्या पुढे इथून काँग्रेसचाच आमदार होईल, महाविकासाच आघाडी होईल. या ठिकाणी महाविकास आघाडी असल्यामुळं बराच काही Congress पक्षाला फायदा होतो आणि Congress पक्षाचा नाही का महाविकास आघाडीला Shiv Sena ला सुद्धा फायदा होऊ शकतो. आणि त्याकरता पुढील येणारा काळ हा हा महाविकास आघाडीचा राहील.
हे ते माझ्यासोबत दक्षिण <clears throat> दक्षिणचे काँग्रेसचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्याकडून जाणून घेतलं आपण की यांच्यावर जे आरोप होत आहे काँग्रेसचा काँग्रेसला क्रॉस वोटिंग झालं असं त्या लोकांचं असं म्हणणं आहे आणि राजकीय वर्तुळात सुद्धा अशी चर्चा आहे. परंतु त्यांनी स्पष्ट करून दाखवलं की मी हे काय केलं नाही, जे काही करतील ते पक्ष पक्षश्रेष्ठीकडे गेलेला आहे प्रस्ताव आणि त्यानंतर आम्ही ते मान्य करू. नांदेडहून Mumbai Tak.